तर आजच यूट्यूबवर Hindustaan 24 Taas न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
मानवी हक्क संरक्षण फेडरेशनच्या पनवेल तालुका अध्यक्षपदी प्रतिम पाटील यांची निवड. मानवी हक्क संरक्षण फेडरेशनने पनवेल तालुका अध्यक्षपदासाठी सामाजिक आणि व्यावसायिक क्षेत्रात कार्यरत असलेले प्रतिम पाटील यांची निवड केली आहे. संपूर्ण भारतभर मानवी हक्कांच्या प्रसार आणि संरक्षणासाठी काम करणाऱ्या या संस्थेने आता प्रत्येक जिल्हा, तालुका आणि शहरात आपली संघटना अधिक मजबूत करण्याची मोहीम हाती घेतली आहे. याच व्यापक मोहिमेचा एक भाग म्हणून पनवेल तालुक्यात प्रतिम पाटील यांच्याकडे संघटनेची धुरा सोपवण्यात आली आहे. SV फायनान्सचे संस्थापक म्हणून ओळख असलेल्या प्रतिम पाटील यांची निवड फेडरेशनच्या कार्यालयात एका विशेष समारंभात करण्यात आली. यावेळी फेडरेशनचे राष्ट्रीय अध्यक्ष डॉक्टर मुनीर तांबोळी आणि राष्ट्रीय जनसंपर्क अधिकारी राज सदावर्ते उपस्थित होते. या दोन्ही पदाधिकाऱ्यांच्या हस्ते प्रतिम पाटील यांना अधिकृत नियुक्तीपत्र प्रदान करण्यात आले. या निवडीनंतर बोलताना प्रतिम पाटील यांनी आपली पुढील कार्यदिशा स्पष्ट केली. ते म्हणाले, मी पनवेल तालुक्यात मानवी हक्क संरक्षण फेडरेशनचे काम अधिक प्रभावीपणे पुढे नेण्याचा प्रयत्न करणार आहे. संघटना मजबूत करण्यासोबतच महिलांना आत्मनिर्भर बनवण्यासाठी विविध रोजगार निर्मिती कार्यक्रम आयोजित करणे हे माझे मुख्य उद्दिष्ट असेल. समाजातील प्रत्येक घटकांपर्यंत मानवी हक्कांची जाणीव पोहोचवणे आणि त्यांच्या संरक्षणासाठी काम करणे हेच या संस्थेचे ध्येय आहे. मानवी हक्कांच्या संरक्षणासाठी झटणाऱ्या फेडरेशन सारख्या संस्थेमध्ये प्रतिम पाटील यांच्यासारख्या सामाजिक भान असलेल्या व्यक्तीची निवड होणे हे पनवेलसाठी निश्चितच एक सकारात्मक पाऊल मानले जात आहे.
तर आजच यूट्यूबवर Hindustaan 24 Taas न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.